या सर्व विषयामध्ये गेल्याच आठवड्यामध्ये मी स्वतः संयुक्त बैठक घेतली. महानगरपालिका आयुक्त गगराणी, अतिरिक्त आयुक्त शर्माजी, चीफ इंजिनियर SWM, DMC जे या विभागाचे आहेत, या सगळ्यांबरोबर मी HOS विभागामध्ये आणि मंत्रालयात सुद्धा बैठका घेतल्या. हे खरं आहे, जेवढ्या व्हेकल्स कचरा उचलण्याच्या आवश्यक आहे त्या व्हेकलची कमतरता आहे. ज्या पद्धतीने मनुष्यबळ कचरा उचलण्याच्या बाबतीमध्ये नियुक्त केलं पाहिजे त्याच्या भरतीमधल्या प्रक्रिया चालू आहेत पण पूर्ण झालेल्या नाहीत. हेही त्या ठिकाणी खरंच आहे की कंत्राटदार करतोय ती कामं, या विषयामध्ये अजून पारदर्शकता येणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी कंपोस्टच्या किंवा ज्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत त्याच्यावरच्या ड्रायव्हर्समध्ये सुद्धा चालकांमध्ये कमतरता आहे. मला आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की ड्रायव्हर आणि मनुष्यबळाचं टेंडर फायनल झालेलं आहे. कंत्राटदार सकाळी आणि संध्याकाळी विभागामार्फत आणि कंत्राटदारामार्फत आता एका वेळेला स्वीपिंग होते ते दोन वेळेला होईल, अशा पद्धतीची व्यवस्था केली जाईल. मला आयुक्तांनी हेही आश्वस्त केलं आहे, अधिकच्या गाड्या ज्या लागतील त्या अधिकच्या गाड्यासुद्धा टेंडर आम्ही प्रोसेसमध्ये करतो, तेही पूर्ण करू आणि त्यामुळे प्राप्त परिस्थितीमध्ये कचरा मुक्त मुंबई करण्यामध्ये गेल्या 25 वर्षातलं सरकार सपशेल अनप्लॅन्ड अनियोजित झाल्यामुळे आजची स्थिती आहे. आता या विषयाचा पाठपुरावा भारतीय जनता पार्टी आणि सरकार म्हणून आम्ही करतो आहोत.